माहूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवप्रकाश मुळे यांची बदली झाल्याची वार्ता कानी पडताच अवैधरित्या दारू विक्री करणाऱ्यांचे मनोबल वाढल्याने त्यांनी विविध गावात धूमधडाक्यात दारू विक्री सुरू केल्याची माहिती मिळाल्याने नव्याने रुजू झालेले दबंग पोलीस निरीक्षक गणेश कराड यांनी स्वतः सहकार्य समवेत अनेक गावात धाडी टाकून चार दारू विक्रेत्यांवर एकाच दिवशी तब्बल चार गुन्हे दाखल केले असून 27,000 रुपयांचा हातभट्टी दारूचा साठा जप्त करण्यात आल्याने पोलीस निरीक्षक गणेश कराड यांनी आल्या आल्या हातभट्टी दारू विक्री करणाऱ्यांना दणका दिल्याने अवैधरित्या देशी विदेशी हातभट्टीची दारू विकणाऱ्यात घबराट पसरली आहे. माहूर तालुक्यातील अनेक गावात दारू विक्री झाल्याच्या तक्रारी आल्याने पोलीस निरीक्षक गणेश कराड यांनी पोलीस उपनिरीक्षक पालसिंग ब्राह्मण, पोलीस उपनिरीक्षक संदीप अन्यबोईनवाड यांचे वेगवेगळे पथक तयार करून कुपटी, रामपूर तांडा, पापलवाडी, तांदळा या गावात अचानकपणे धाडी टाकून चार गुन्हे दाखल केले. यामध्ये एकूण 27,000 रुपयांचा हातभट्टीचा दारूचा साठा नष्ट करणे कामी जप्त करण्यात आला आणि चार दारू विक्री करणाऱ्यांविरुद्ध गुन्हेही दाखल करण्यात आले आहे. अनेक ठिकाणी दारूसाठी जप्त करण्यासाठी गेल्यानंतर पोलिसांना महिलांच्या असभ्य वर्तणुकीचा सामना करावा लागला. माहूर तालुक्यातील अनेक गावात महिलांना समोर करून अवैध दारू विक्रेत्यांनी दारू विक्री सुरू केल्याने पोलिसांना अनेक ठिकाणी अडचण निर्माण झाली होती. परंतु जिल्हा पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी दारू विक्री करणाऱ्या महिलांविरुद्ध कारवाया करण्यासाठी पोलीस निरीक्षक गणेश कराड यांना विशेष अधिकार द्यावे किंवा जनजागरण करण्यासाठी पथकाची निर्मिती करावी, अन्यथा पावसाळ्यात पावसाचा महापूर तर खेड्यापाड्यात गोरगरिबांचे संसार उद्ध्वस्त करण्यासाठी दारूचा महापूर सुरू होईल यात शंका नाही. या कारवाईत ASI Babu Jadhav, police Naik Prakash Gedam, police head constable Gajanan Chaudhari, Shardasut Khamankar, police constable Sagar Darange, Navnath Korde, Dnyaneshwar Veldode, Prashant Bhopale, Sandeep Gopanwad, Datta Sontakke, Dnyaneshwar Khandade, Pawan Raut, महिला police head constable Pushpa Pusnake, महिला पोलीस सारिका राठोड, सोनुताई भुरके, शिल्पा राठोड, शिवनंदा जाधव यांच्यासह महिला पुरुष होमगार्डसह पोलीस पाटलांनी भाग घेऊन चार गुन्हे दाखल केल्याने अवैध दारू विक्रेत्यांमध्ये खळबळ उडाली असून दारूंमुळे अनेकांचे संसार उघड्यावर आल्याने अवैधरित्या हातभट्टी देशी दारू विक्री करणाऱ्यांना महाप्रसादांसह जेलची हवा खावी लागेल असा कडक इशारा नव्याने रुजू झालेले पोलीस निरीक्षक गणेश कराड यांनी दिला आहे. ब्युरो रिपोर्टर आदेश बेहेरे, नवस्वराज्य न्यूज प्रतिनिधी, माहूरगड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.